एकमेकांची चूक विसरून एकमेकांना समजून घेणं हेच खरं प्रेम असतं. निवडलेल्या व्यक्तीशी प्रामाणिकपणा आणि विश्वास हीच तर आजच्या नात्याची खरी श्रीमंती आहे. आयुष्याचा जोडीदार असा निवडा ज्याच्याजवळ शब्दांचं ज्ञान नसले तरी चालेल, पण त्याच्याजवळ तुमच्या भावना समजून घेणारं मन मात्र नक्कीच असलं पाहिजे. आवडणारी नाती सांभाळून ठेवा, एकदा हरवली की शोधू शकणार नाही. वाईपण म्हणजे काय? नवऱ्याने तिच्या आत्मसन्मानावर आघात केला आणि तिने मांडीवर असलेल्या बाळाकडे पाहत संसार केला. बायकांच्या कष्टाची दखल घेणारा नवरा आणि नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको हे गणित छान जमले की संसार सुखाचा होतो. प्रत्येक गोष्टीला ऑप्शन असावेत, पण बायको ह्या शब्दाला ऑप्शन नसावा, कारण ती तुमच्या प्रेमाखातीर चुका नाही तर गुन्हा सुद्धा पदरात घेते. भविष्य हा कोणी बघितला नाही आणि वर्तमान कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे आहे ते क्षण आनंदात जगा, कारण हेच जीवन परत परत येत नाही. स्त्री सगळं स्वीकारत पुढे जात राहते. वाढत्या वयाबरोबर वाढत जाणाऱ्या तिच्या भूमिका तिला खूप जास्त अनुभवी बनवतात. मिळणाऱ्या त्या अनुभवातून ती आणखीन जास्त परफेक्ट बनत जाते आणि हे सगळं करत असताना कुठे ना कुठे स्वतःच स्वतःपासून हळूहळू हरवत जाते. जशी आहे तशीच स्वतःसाठी खूप खास आहे. मी मी आहे, दुसऱ्या कोणाची कॉपी नाही. दुसऱ्यासारखं वागणं जमणार नाही. भलेही परिपूर्ण नसेल, पण जे काही आहे ते एकदम ओरिजिनल आहे. बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडे कधीच काही मागू नये, पण नवरा असा असावा की तिला काही मागण्याची वेळच येऊ देऊ नये. माझं आयुष्य कसंही असू दे, पण मी खुश आहे, कारण माझ्या आयुष्यात तू आहे. नवरा घरापासून दूर असेल तर माणसांनी भरलेलं घर सुद्धा बायकोला ओसाड आणि रिकामं वाटतं. कडू सत्य आहे, मुलगी आजारी असेल तर वाईट वाटतं, सून आजारी असेल तर नाटक वाटतं. एका मुलीची आई झाल्यावर आपल्याला समजते आईने आपल्याला दुसऱ्या घरी पाठवायला किती हिंमत दाखवली असेल. लोकांचा जास्त लोड नाही घ्यायचा, डोळे बंद करायचे आणि बोलायचं, उडत गेले सगळे. उपरणं जेव्हापासून पदराला बांधलं आहे, कितीही खडतर असू दे, आयुष्याची वाट दोघांनी मिळून चालायचं आपलं ठरलं आहे. बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडे कधीच काही मागू नये, पण नवरा असा असावा की तिला काही मागण्याची वेळच येऊ देऊ नये.